जनता दलानं या महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नास उमेदवार उभं करावं असा आमचा नियोजन आहे आणि प्लॅन आहे. त्या संदर्भामध्ये कोकणापासून ते विदर्भाच्या चंद्रपूरपर्यंत आम्ही त्या ठिकाणी परीक्षण केलेलं आहे आणि त्यानुसार उमेदवाराची चाचपणी करून आमची उमेदवारीची यादी तयार करून आम्ही त्या त्या पक्षासोबत त्याबाबत विचारविनिमय करून तो उमेदवार उभा करण्यासाठी प्रयत्न आमचा चालू राहणार आहे.
सर, नांदेड जिल्हा. नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर किरण चिद्रावार सर, जनता दल महाराष्ट्र सचिव आहेत. खरं तर आपण एकेकाळी जनता दलाचं कार्य आपण पाहिलं तर नक्कीच त्या काळातलं एक आदर्श होत असं कार्य होतं. खरं पाहता सर, मी या प्रश्नापासून सुरुवात करायला मला आवडेल की आताच्या सद्यस्थितीला जर पाहिलं तर आपण महाविकास आघाडीसोबत आपला पक्ष कार्यरत आहे, काम करतोय, तर आपली भूमिका काय असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा जनता दल त्यांच्याशी महाविकास आघाडीमध्ये आहे तर एकूण काय भूमिका असणार आहे आपल्या पक्षाची?
जनता दल हा तसा सेक्युलर विचारसरणीचा आहे. या महाराष्ट्रातला जो पुरोगामी राजकारण आहे हे जनता दलानंच या पुरोगामी विचाराला बळ दिलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे तो जनता दलानं पुढे नेलेला आहे. तर आता सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण खूप वेगळ्या परिस्थितीवर येऊन टेपलेलं आहे. आज जर आपण काल जर विचार केला आणि उद्याचा जर विचार केला तर कोण कोणत्या पक्षात आहे हे सांगणं खूप कठीण झालेलं आहे. रोज जर पेपर उघडला तर वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळे लोक जाताना दिसतात. अशा या परिस्थितीमध्ये ही निवडणूक होत आहे, म्हणून या निवडणुकीला एक विशेष महत्व आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
सर, आपण एक उल्लेख केला की आजचं उद्या आणि उद्याचा परवा हे राजकीय गणित बदलत चाललेले आहेत. आपण पाहताय की भास्करराव पाटील भाजपात गेले, परत काँग्रेसमध्ये आले, परत भाजपात गेले आणि परत काँग्रेसमध्ये. हे जे इकडून तिकडे तिकडे इकडे जे फेऱ्या मारण्याचे जे राजकीय लोकांचे जे पराक्रम चालू आहे, तर काय सांगाल खरं तर?
याबाबत लोकांनाच विचार करायला हरकत नाही आता, कारण तत्वाचं राजकारण असायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण आम्ही शेवटपर्यंत पहिल्या राजकारणाच्या पहिल्या फळीपासून तत्वाचंच राजकारण केलेलं आहे. जनता दलानं तत्व आपले कधीही सोडलेले नाही. तत्वाचं राजकारण हे आम्ही महत्वाचं मानतो आणि तत्वाच्या राजकारणाप्रमाणेच लोकांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये मतदान करावं असं मला सांगावंसं वाटतं.
आता देगलूर बिलोली मतदारसंघाचा जर विचार केला तर अनेक इच्छुक उमेदवारांची तर अफाट संख्या झालेली आहे. त्याचबरोबर ज्यांनी पूर्वी प्रशासकीय सेवेमध्ये कार्य केलेलं आहे अशा प्रशासकीय माजी प्रशासकीय अधिकाऱ्यांची संख्या पण वाढताना दिसते. त्यांचं असं म्हणणं आहे की समाज कार्य करायचं आहे. मला माझा सरळ साधा एक प्रश्न आहे की प्रशासनामधून सुद्धा त्यांना समाजसेवा करता आली असती, मग राजकारणात येण्याची नेमकी काय गरज भासली असावी असं तुम्हाला वाटतं?
हा वेगळा प्रश्न आहे. प्रशासकीय सेवेमध्ये असताना खूप चांगली संधी त्यांना होती की लोकांची समाजसेवा करण्याची, पण त्यांनी केली का नाही हा एक पुन्हा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि कोणत्या मार्गाने केलेली आहे तो सुद्धा प्रश्न या ठिकाणी मला लोकांना विचारावा असं वाटतं.
आता आपण सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहात का? आपल्या पक्षाकडून किती मागणी करणार आहात? काय नेमकं भूमिका असणार आहे एकूण?
जनता दलानं या महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नास उमेदवार उभं करावं असा आमचा नियोजन आहे आणि प्लॅन आहे. त्या संदर्भामध्ये कोकणापासून ते विदर्भाच्या चंद्रपूरपर्यंत आम्ही त्या ठिकाणी परीक्षण केलेलं आहे आणि त्यानुसार उमेदवाराची चाचपणी करून आमची उमेदवारीची यादी तयार करून आम्ही त्या त्या पक्षासोबत त्याबाबत विचारविनिमय करून तो उमेदवार उभा करण्यासाठी प्रयत्न आमचा चालू राहणार आहे.
सर, नांदेड जिल्ह्यामध्ये आपण किती उमेदवार मिळावे यासाठी आपण मागणी केलेली आहे? नांदेड
नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही पाच मतदारसंघ लढवायचा आमचा विचार चालू आहे. त्याप्रमाणे आमची मोर्चे बांधणी माननीय आमदार, आमचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक गंगाधररावजी पटणे, ज्या ज्यांनी हे नांदेड जिल्ह्यातलं राजकारण ढवळून काढलं होतं. एकेकाळी हा पुरोगामी विचाराचा देगलूर आणि बिलोली मतदारसंघ, त्यांनी या ठिकाणी आमदारकींचं क्षेत्र सुद्धा निवडलेलं होतं. त्यानंतर ते विधान परिषदेमध्ये सुद्धा आलेले आहेत. यानंतरची एक निवडणूक तुम्ही बघितलेली, गंगारामजी ठक्करवाड हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळेस वाटत नव्हतं की या ठिकाणी या मतदारसंघामध्ये ही निवडणूक आमदार निवडणूक येतील म्हणून. त्याच ठिकाणी सुद्धा आम्ही गंगारामजी ठक्करवाड यांना निवडून आलेलो होतं.
एकूणच आता वास्तव परिस्थिती पाहता देगलूर बिलोली मतदारसंघाबद्दल जितेश अंतापूरकरांचं नाव सुद्धा महायुतीकडून घेतलं जातं.
कोणाचं?
जितेश अंतापूरकर खरं तर वडिलांच्या स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर जी भावनेची लाट निर्माण झाली होती त्यातून त्यांचं संधी मिळाली आणि त्या संधीचे त्यांना सोनं करता आलं नाही असं जनतेचं मत आहे.
हा हा
तर काय सांगाल?
हा त्यांचा जितेश अंतापूरकरने एक विचार करायला पाहिजे होते की ज्या चिन्हावर ते निवडून आलेले होते तो त्यांनी सोडायला नाही पाहिजे असं माझं मत होतं. पण त्यांचे राजकीय गॉडफादर जेव्हा वेगळ्या पक्षात जातात म्हणून त्यांना सुद्धा पर्याय मला उरला नाही असं वाटतं या ठिकाणी. आणि म्हणून त्यांनी सुद्धा त्यांच्या गॉडफादर सोबत त्या राजकीय पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय भाकीत वाटतं की सध्या या ठिकाणी राष्ट्रवादी सुद्धा जोर धरते की देगलूर बिलोली मतदारसंघातून आम्हाला संधी मिळावी, काय काय वाटतं, काय भविष्यवाणी किंवा काय गुपित राजकीय?
यामध्ये आता गंगाधरजी पटणे आमचे माजी आमदार यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे की हे रिझर्वेशनचा मतदारसंघ आहे आणि एक शेवटची संधी, यानंतर हा रिझर्वेशन या मतदारसंघाचं उठणार आहे आणि पुढे हा ओपन मतदारसंघ आहे, म्हणून मतदारसंघामध्ये यामध्ये उमेदवारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि त्यामध्ये आज महाविकास आघाडी असो का महायुती असो, की कोणची युती कोणासोबत आहे आज निश्चित काही अवघड सांगणं खूप अवघड झालेलं आहे. या ठिकाणी काँग्रेसही क्लेम करत आहे, राष्ट्रवादी करत आहे आणि तिसरी आघाडी म्हणून आम्ही जे वेगवेगळ्या पक्षाचे लोक आम्ही काम करतो, आम्ही सुद्धा आमचा क्लेम या ठिकाणी केलेला आहे. कारण या ठिकाणचा स्थानिक आमदार जो आहे तो त्या पक्षात नसून ते दुसऱ्या पक्षामध्ये गेलेला आहे, म्हणून एक पोकळी या ठिकाणी वेगळी निर्माण झालेली आहे. त्या पक्षात जर असले असते तर वेगळं चित्र आज या मतदारसंघात दिसलं असतं, एवढं विचार या कोणी केलेला नसता. पण आज एका राजकीय पक्षाचा स्थानिक आमदार आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातो तेव्हा या ठिकाणी स्थानिक पोकळी जी निर्माण झाली आहे त्यामुळे देगलूर मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये ही निवडणूक होत आहे म्हणून उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. आणि आता पुन्हा पाहत आहे की आपण एक वेगळं आज चित्र दिसत आहे तुम्हाला. भाजप शिवसेना ही युती आहे, पण आज भाजपनं सुद्धा आपला उमेदवार उभं केल्यावर शिवसेनेनं सुद्धा आपला उमेदवार वेगळ्या मार्फत उभं करण्याचं काम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये चालू आहे. हे पडापडीचं राजकारण आहे. कोणी जरी आलं तर आमचंच उमेदवार कमी उमेदवार पाडायचे आणि त्यांची संख्या कमी करायचं हे राजकारण भाजप शिवसेनेमध्ये आता चालू आहे.
म्हणजे भाजप शिवसेनेमध्ये सुद्धा आता शीतयुद्ध चालू आहे.
शीतयुद्ध चालू आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण शिवसेनेनं आपले डमी उमेदवार या ठिकाणी उभे करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उमेदवार पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला वाटते दहा ते पंधरा वेगळे उमेदवार भाजपच्या विरोधात देऊन भाजपचे सीट सुद्धा कमी करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे असं मला या ठिकाणी वाट सांगावंसं वाटतं.
सर, खरं तर आपण आताच्या वास्तव परिस्थितीवरती सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने आमच्याशी चर्चा केलात, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि राजकीय भाष्य करत आमच्या जनतेला सुद्धा आपल्या भूमिका मांडलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.